लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसकरिता औरंगाबाद मतदारसंघात तेरा मे दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण लोकसभा मतदारसंघातील दोन हजार चाळीस मतदान केंद्रांवर अत्यंत सुरळीत आणि शांततेत मतदान प्रक्रिया संपन्न झाली केवळ दहा ठिकाणी कंट्रोल युनिट बदलावे लागले व त्या ठिकाणी वेळेमध्ये कंट्रोल युनिट रिप्लेस केल्यामुळे त्या ठिकाणी वेळेत मतदान प्रक्रिया पूर्ण झाली साठ टक्क्यांपर्यंत अंदाजे मतदार प्रक्रिया औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात पूर्ण झाली असून यामध्ये अजूनही काही वाढवण्याची शक्यता असल्याची जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी माध्यमांना माहिती दिली लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अंतर्गत औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये आज तेरा मे रोजी मतदान प्रक्रिया संपन्न झालेली आहे संपूर्ण लोकसभा मतदारसंघातील दोन हजार चाळीस मतदान केंद्रावर अत्यंत सुरळीतपणे आणि शांततेत मतदान प्रक्रिया संपन्न झालेली आहे पोलच्या वेळेस काही ठिकाणी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन बदलावे लागल्या पण नंतर मतदान प्रक्रिया सुरू झाल्यानंतरच्या कालावधीमध्ये संपूर्ण लोकसभा मतदान क्षेत्रामध्ये फक्त दहा ठिकाणी कंट्रोल युनिट बदलावं लागले आणि त्या अगदी वेळेवर रिप्लेस केल्यामुळे त्या ठिकाणीसुद्धा कुठलाही मतदाराला प्रतिक्षा फार वेळ करावी वे लागली नाही आणि एकंदरीतरित्या शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा मतदान प्रक्रिया ही फार सुरळीतपणे पार पडलेली आहे आता सहा वाजताची मतदानाची वेळ संपल्यानंतर मतदारसंघामध्ये जवळजवळ सोळा ते अठरा ठिकाणी मतदान प्रक्रिया उशिरापर्यंत चालू होती कारण सहा वाजेच्या वेळेस त्या ठिकाणी मतदार येऊन रांगेत उभे राहिले होते त्या ठिकाणच्या केंद्राध्यक्षांनी त्या उभ्या असलेल्या सर्व मतदारांना चिठ्ठ्याचं वाटप केलं आणि त्या सर्व चिठ्ठ्या वाटप केलेल्या मतदारांचं मतदान होईपर्यंत त्या ठिकाणी मतदान प्रक्रिया सुरू होती आतापर्यंत मतदान प्रक्रिया काही ठिकाणी अद्याप सुरू आहे त्यामुळे मतदानाची टक्केवारी अंतिमरित्या येण्यास थोडा वेळ लागणार आहे परंतु एकंदरीतरित्या सर्व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून माहिती घेतली असता अंदाजे साठ टक्क्यापर्यंतची प्राथमिक माहिती हाती आलेली आहे यामध्ये निश्चितपणे काही वाढ होण्याची शक्यता आहे आणि प्रत्यक्ष झालेल्या मतदानाची वस्तुस्थिती निहाय आकडेवारी येण्यास विलंब लागणार आहे जशी आकडेवारी आमच्याकडे प्राप्त होईल तशी आम्ही जाहीर करू या मतदान प्रक्रियेमध्ये ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलेलं आहे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो ज्या मतदारांनी मतदान केलेलं आहे त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो